नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती किल्ले धारूर छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड किल्ले धारूर या ठिकाणचे आपूस बाजारभाव बघणार आहोत चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती किल्लेधारूर छत्रपती शिवाजी मार्केट यार्ड किल्ले धारूर तालुका धारूर जिल्हा बीड आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजार भाव बघा बालाजी जिनिंग फ जवळ या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेले सात हजार सातशे सव्वीस रुपये क्विंटल तसेच पुढील जिनिंग आहे गुरु राघवेंद्र जिनिंग धारूर या ठिकाणीच जास्तीत जास्त तर मिळालेले आहे सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे चार रुपये क्विंटल तसेच विश्वते जिनिंग फोडस या ठिकाणी जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे चार रुपये क्विंटल तसेच नर्मदा जिनिंग धारूर या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे रुपये क्विंटल अशात नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा